ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. काय वर्णू नामाचे फळ, परिस्थिती पालटे तात्काळ, संशय नष्ट समूळ, नामे तरे संपूर्ण कुळ. नमस्कार. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम श्री स्वामी समर्थ. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा अगदी उत्साहात साजरी झाली. आपल्या मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त तीस दिवसीय एक लाख नामजप संकल्प सोहळा ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना पहाटे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरती, तुलसी अभिषेक व एक लाख नामजप संकल्प सोहळा हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर प्रसादरूपी भिक्षा व दुपारी तीन वाजता होम हवन व सायंकाळी भजन संध्या व आरती आणि त्याचबरोबर दर्शन सोहळा असे कार्यक्रम संपन्न झाले. ओम श्री स्वामी समर्थ.
देवस्य त्वा सवितो प्रथमेष्णोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां मग्ने तेजसा सूर्यस्तवर्तसेन्द्रसेन सिञ्चामि फलायत्यायं भूर्भुवस्वः अमृताभिषेकोऽस्तु. शान्ति कोटि कोटि जातु. भागीरथी भागीरथी भागीरथी. ओम
स्वामी समर्थाय नमः.
ओम कर्म विवर्जिताय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम भुवनेशाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम अगोचराय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी.
वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा.
ऋतु होणार नाही केलेला तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, नाही